हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर मग चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर त्याचं काय झालं ना, बऱ्याच दिवसापासून देवांश सायकल मागत होता, अगदी 6 महिने झाले, पण त्याला मी आज घेऊ उद्या घेऊ करत करत पुढे पुढे ढकलत होते. तर आज फायनली त्याला सायकल घ्यायला जातोय. तर चला आपण जाऊयात. तर त्याआधी मला तुमच्याशी थोडं काहीतरी बोलायचं आहे. तर बघा मला तुमच्याशी काय बोलायचं आहे ते.
हाय, हॅलो. आत्ताच मी लाईव्ह आले होते आणि नंतर लगेचच हा ब्लॉग शूट करते. आणि त्याचं कारण असं आहे ब्लॉग शूट करण्याचं, कारण आजसुद्धा लाईव्हला मला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे. त्यासाठी खरंच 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 thank you, कारण तुमच्या सर्वांच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे अजिबात. आज मी 1400 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केला आहे. तर ह्यामागे सर्वात जास्त क्रेडिट तुमचं आहे. मी जी मेहनत घेते त्याला यश येण्यामागचं कारण तुम्ही आहात सर्वस्वी. कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसतं, माझ्या चॅनलला इतकं छान सपोर्ट केलं नसतं, तर मी पुढे जाऊच शकले नसते. आणि विश्वास नाही बसणार, पण महिन्याभराच्या आतच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते आणि 4000 वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झाला होता आणि माझं चॅनल मॉनिटाईज आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे सर्वस्वी तुम्ही आहात. तर सर्वांना thank you, thank you, thank you so much. खरंच तुमच्या सपोर्टमुळेच मी आज इथवर पोचले. माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि हे तुम्हाला माहीतच असेल. तर खरंच असाच सपोर्ट करत राहा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे मला. आणि अनिता हतवे ताई आणि सरोज परब ह्या दोघीही खरंच खूप छान आहेत. त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला आहे. दोघीही मला कधी निगेटिव्ह कमेंट करत नाही. तसं तर कुणीच करत नाही, पण ह्या दोघी खरंच खूप छान आहेत. माझ्या मोठ्या बहिणीच्या जागी ठेवते मी. त्यांना कधी बघितलंही नाही आहे, फक्त ते मला कमेंट करतात, लाईव्हला येतात, त्याच्यावरून खरंच कळतं की खूप छान आहेत त्या दोघी आणि मला खूप जास्त सपोर्ट करतात. म्हणून मी आज त्यांचं नाव ब्लॉगमध्ये घेते. कारण की कसं असतं ना की कधी कधी आपल्या जवळची माणसं जेवढं आपल्याला सपोर्ट नाही करत ना, तेवढी अनोळखी माणसं आपल्याला सपोर्ट करून जातात आणि आपल्याला कळतसुद्धा नाही की मला त्यांचे आभार मानायचे होते. कारण की ताईंनी आत्तासुद्धा एक अशी कमेंट केली होती मला लाईव्हला. खरंच इतकं त्यांनी लक्षात ठेवून मला कमेंट केली, त्याच्यावर ते कमेंट वाचून मला खरंच असं खूप छान वाटलं. म्हणून मी म्हटलं की मी आता बोलूनच टाकते. ताई, तुमची कमेंट खरंच खूप छान होती. तुमच्या सपोर्टसाठी खरंच thank you. तर चला आजचा आपला ब्लॉग शूट करूयात आपण. तर इथून पुढे आपला आजचा जेवढा काही ब्लॉग असेल तो मी शूट करणार आहे. आणि नवीन नवीन असं विषय ताईंनी मला सांगितलं की नवीन नवीन विषय शोधा. तर मला ॲक्च्युअलमध्ये ना समजत नाही की मी कोणत्या विषयावरती ब्लॉग्स केले पाहिजेत. मी देवपूजेवरती सुद्धा ब्लॉग केले, मी बाहेर जाते देवांशला घेऊन तर त्याच्यावरती सुद्धा मी ब्लॉग केले, पण असं मला असं फारसं असं काही समजत नाही. तुम्हाला कोणत्या विषयावरती ब्लॉग बघायला आवडतील हे तुम्ही जर मला सांगितलं ना तर मला पण बरं पडेल ब्लॉग करायला.
<coughs> कारण तुम्ही माझा ऑडियन्स आहात, तर तुम्हाला कोणत्या विषयावर व्लॉग्स बघायला आवडतील ते मला सांगा. कुकिंगच्या संदर्भात आवडणार असेल तर मी कुकिंगच्या संदर्भात सुद्धा व्लॉग्स घेऊन येईल, तर तसं मला सांगा. तर चला बाय, आता आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूयात. आणि अनिता ताई, आणि आज अनिता ताई नव्हत्या लाईव्हला, त्या बिझी असतील कदाचित, पण त्या नेहमी मला सपोर्ट करतात. माझ्या प्रत्येक व्लॉगला त्यांची कमेंट असते, म्हणून स्पेशली मी अनिता ताईंचं सुद्धा नाव घेते, कारण की त्यासुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत. तर चला बाय.
तर बघा इथे आम्ही देवांशला सायकल घेण्यासाठी गेलो, तर त्याचं सायकल सिलेक्ट करणं सुरू होतं. तो प्रत्येक सायकल अशी चालवून बघत होता आणि आम्हीच त्याला सांगितलं की चालवून बघ, नाही तर नंतर पुढे जाऊन प्रॉब्लेम नको की त्याला चालवता येत नाही आहे किंवा काय इश्यू होतो आहे. तर मग तो चालवून वगैरे बघत होता, तर त्याला काही सायकल आवडेना आणि मेन म्हणजे मलाच आवडत नव्हत्या सायकल, की असं वाटत होतं की असं सिम्पल घेतली, साधी घेतली तर ती थोड्या दिवसातच लगेच जाणार कामातून, तो काही चालवू शकणार नाही. मग मला ही सायकल आवडली होती, पण ह्या सायकलचं पण काहीतरी प्रॉब्लेम निघाला. मग तिथे काही सायकल आवडली नाही, म्हणून मग त्यांच्या इथे फर्स्ट फ्लोअरलासुद्धा होतं, तिथे सायकल होत्या, म्हणून मग तिथे गेलो आणि तिथे बघितली, तर तिथे मला एक सायकल आवडली. तर देवांश असं काही नसतं, देवांशला काही आपण घेऊन दिलं तरी देवांश आनंदाने वापरतो, असं काही नाही त्याचं. मग सिलेक्ट तर मीच केली सायकल. बघा तुम्हाला कशी वाटते मी केलेली सिलेक्ट सायकल, कारण की मी फर्स्ट टाईम सायकल घ्यायला गेले होते, मला एक्सपिरियन्स काही नव्हता सायकलचा वगैरे, कारण त्याला पहिली सायकल घेतली होती तर त्याच्या मोठ्या काकाने घेतली होती ती सायकल, त्याच्यामुळे. आणि सेकंड सायकल घेतली ती आम्ही घेतली आहे, फर्स्ट टाईम घेतली त्याच्यामुळे काहीच एक्सपिरियन्स नव्हता, पण घेतली बऱ्यापैकी, मला तरी आवडली, छान होती. तर देवांशलासुद्धा खूप आवडली ती सायकल. म्हटलं छोटी घेतली तर तो थोडे दिवसच वापरेल, 1 ते 2 वर्ष, आणि जर मोठी घेतली तर म्हटलं पुढे 4 वर्ष तरी तो किमान वापरू शकतो, म्हणून मग ही सायकल आम्ही सिलेक्ट केली.
जा पुढे जा.
आता सायकलची जी ती सपोर्टिव्ह चाकं आहेत ती बघा ना कशी ऑरेंज कलरमध्ये आहेत आणि सायकल थोडी स्काय ब्ल्यू कलरमध्ये आहे.
चालव.
मग मला जरा ती ब्लॅक कलरमध्ये हवं होतं, पण ते नाही भेटलं. तर सगळंच काही मनासारखं भेटत नाही, त्यांच्याकडे अवेलेबलच नव्हतं ब्लॅक कलरमध्ये ती चाकं, जी साईडला सपोर्टिव्ह चाकं आहेत ती, म्हणून मग ते ऑरेंज आणि स्काय ब्ल्यू कलरमध्ये असं कॉम्बिनेशन काहीसं झालेलं आहे. तर मग नंतर घरी आलो, चेंज केलं पहिलं, फ्रेश झाले आणि मग स्वयंपाकाला लागले, कारण की भरपूर उशीर झालेला, 9:30 वाजले होते आणि स्वयंपाकाचा काहीच आत्यापत्या नव्हता. आणि आमच्या ह्यांना मच्छी हवी होती, तर मग त्यांनी घेतली त्यांच्यापुरती मच्छी, कारण मला असं काही जास्त नॉनव्हेजचं आता हे नाही राहिलं आहे. मी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आली आहे तेव्हापासून नॉनव्हेज माझ्याकडून बऱ्यापैकी खूप जास्त कमी झालं आहे. म्हणून मला नॉनव्हेज हा प्रकार जास्त घरात नको असतो, पण त्यांना खायचं असतं, मग मी त्यांना तर नाही अडवू शकत, त्यांना खायचं आहे तर. म्हणून म्हटलं तुमच्यापुरती घ्या. मग त्यांनी कोलंबी घेतली होती आणि एकच बांगडा घेतला होता. त्यांना म्हटलं जास्त मच्छी नाही घ्यायची, उद्या गुरुवार आहे, मग ते घरात राहता कामा नये उगाचच, म्हणून मग त्यांनी अगदी थोडीच घेतली होती, त्यांच्यापुरती होईल आणि देवांशपुरती होईल. तर तिथे बघा त्यांना माहीतच नव्हतं की मी व्हिडिओ करते, कारण ते कधी व्हिडिओमध्ये सहज येत नाहीत. तर ते आता बघा कसे पळून जातील. तर ते बघा <laughs> ते कधीच व्हिडिओमध्ये येत नाही, ते पळून गेले.
माझ्या देवांशचं तर काय, माझा देवांश तर जणू गेल्या जन्मी ब्राह्मणच होता.
तर हे बघा ही कोलंबी आणि हा बांगडा घेतला होता.
तो या
<laughs> आता अजिबात तो नॉनव्हेज म्हटलं की देवांशला जेवणच नको असतं. तो सरळ बोलतो मला जेवणच नका देऊ, तुम्हीच जेवा, कारण की त्याला नाही आवडत. तो मच्छी पण नाही खात, तो चिकन पण नाही खात, मटन पण नाही खात, अजिबात नाही, त्याला आवडतच नाही. आणि बर्गर वगैरे जरी खायचं झालं ना तरी पण तो व्हेजच खातो. मला तर काहीच कळत नाही की तो असं का करतो, कारण की घरात एवढे सगळे नॉनव्हेज लवर आहेत, पण देवांश आमचा अजिबात नाही, त्याला नॉनव्हेज खायचंच नसतं कोणत्याही परिस्थितीत. तो म्हणतो की मला नकोच मम्मा, तू देऊच नको मला, सरळ सरळ जिरं घाल आणि खिचडी कर, असा सांगतो मला, आणि ती मला दे खायला, असा आहे तो. आणि मग आता बऱ्यापैकी माझंसुद्धा नॉनव्हेज कमी झालेलं आहे. तर मी ही काय तुम्हाला रेसिपी आता सांगत नाही, कारण एकदम सिम्पल पद्धतीने मी केलं आहे, कारण की वाटण करायला माझ्याकडे टाईमच नव्हता. 9:30 वाजलेले आणि जेवणाचा टाईम होऊन गेलेला, पण ती सायकल सिलेक्ट करण्याच्या चक्करमध्ये आम्हाला खूप जास्त उशीर झाला. कारण की माझ्या मिस्टरांचं कसं आहे ना, ते एका दुकानात जात नाही, ते 4 दुकानं फिरणार आणि मग बघणार त्यांना कुठे काय आवडतंय ते. मग तसं काहीसं झालं. तर इथे मी बांगडा फ्रायची रेसिपी तुम्हाला सांगते, कारण की माझी स्पेशालिटी आहे म्हणून. तर हे बघा इथे चिंच आहे, ती चिंच मी भिजत घातले. तर 10 ते 15 मिनटं चिंच पाण्यात भिजत घालायची आहे. तर माझ्याकडे 15 मिनटं नव्हते, टाईम नव्हता माझ्याकडे, म्हणून मी अगदी 2च मिनटं ती पाण्यात भिजत ठेवली आणि मग नंतर ती तिचा असा कोळ करून घेतला व्यवस्थितपणे. बघू शकता असा हाताने मॅश करून तिचा कोळ करून घ्यायचा आहे. जर तुम्ही 15 मिनटं चिंच भिजत ठेवली तर तुम्हाला इतकी मेहनत घ्यायची गरज नाही, ती लगेचच तिचा छान असा कोळ होऊन जातो. तर हे बघा आता ह्या चिंचेचा जो चोथा आहे तो मी असा काढून घेते साईडला आणि मग ह्यातच आपल्याला हळद घालून घ्यायचं आहे, लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तर काय झालं ना, माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, म्हणून मी मीठ जरा बेताने घालते, नाहीतर काय होईल ना मच्छी खारट होऊन जाईल मग, म्हणून मग मी थोडं बेताने घालते. तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला, तुमच्या मसाल्यात असेल तर तुम्ही नका घालून. तुम्ही यात आलं लसूण पेस्ट घातली तर उत्तमच राहील, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती आलं लसूण पेस्ट आणि घरी बनवायला माझ्याकडे टाईम नव्हता अजिबात, म्हणून म्हटलं आता जसं बनते तसं बनवूयात. म्हणून मग मी आणि तसं मी म्हटलं ना, माझ्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात ऑलरेडी लसूण असतेच, फक्त आल्याचा जरा प्रॉब्लेम होता म्हणून म्हटलं जाऊ दे चल, म्हणून मी काय एवढं घातलं नाही आलं लसूण पेस्ट. तर व्यवस्थित असं बांगड्याला बघा लावून घेतलं आहे मी हा मसाला पूर्ण बांगड्याच्या पोटातसुद्धा भरून घ्यायचा आहे, नाहीतर मग ते अळणी लागतं नंतर. आणि त्याच्या भेगा केलेल्या आहेत ना, त्या चिरा ज्या केलेल्या आहेत ना, त्या चिरांमध्ये सुद्धा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा, त्याच्यामुळे बांगडा व्यवस्थित हे होतं, अळणी लागत नाही. तर आता हे 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे आणि मच्छीचं वरचं कोटिंग करून घेऊयात. तर त्या कोटिंगसाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 ते 1.5 चमचा रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर अगदी उत्तम, तुम्ही बारीक रवा वापरा, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी जाडच रवा घेतला आहे. आता ह्यात थोडं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता लाल तिखट तुमच्याकडे जर मीठ नसेल लाल तिखटामध्ये तर तुम्ही कोटिंगमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घाला, चिमूटभर घाला. आता माझ्या लाल तिखटमध्ये मीठ आहे म्हणून मी काही मीठ घालत नाही आहे, कारण की मग ते उगाचच खार होऊन जाईल. कांदा लसूण मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं घाटी मसाल्यामध्ये, म्हणून मी काही वापरत नाही आहे. तर आता हे जे कोटिंग केलं आहे आपण ते बांगड्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. तर बघा डिश छोटी झाली आणि बांगडा मोठा झाला आहे, त्याच्यामुळे पीठ सगळं बाहेर पडतंय, पण जाऊ दे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. भांडी घासायला म्हणजे जास्त भांडी काढू नये, भांड्यांमध्ये सुद्धा बायका कंजूसपणा करतात माझ्यावरून, कारण की घासायला जास्त भांडी लागू नयेत म्हणून. तर असंच काहीसं झालं. बघा असं व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचं बांगड्याला आणि मग नंतर हा छानपणे आलटून पलटून फ्राय करून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवतेच आहे, तुम्ही बघा. तर ही मच्छी फ्राय करायला मी कुठून शिकले तर माझी मामी, माझी मोठी मामी, तिने मला ही शिकवली आहे. तर खरंच खूप छान आहे आणि सगळ्यांना आवडते मच्छी मी फ्राय केलेली, त्याच्यामुळे माझ्या मामीसाठी स्पेशली thank you तू शिकवल्याबद्दल. मी सगळ्यांकडून अशा काही ना काही गोष्टी घेतल्यात की सगळ्यांकडून असं काही ना काही मी शिकून आली आहे. तर आता बघा हिला आपण फ्राय करूया. इथं मी तेल तापत ठेवलं होतं पॅनमध्ये. आता एका बांगड्यासाठी मी माझा चांगला पॅन काही खराब करणार नव्हते म्हणून मग हाच असा ओबडधोबड झालेला पॅन घेतला. आणि नंतर बघा तेलामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, कढीपत्ता किंवा लसूण ठेचून घालून घ्यायची. जर तुम्ही बांगड्यात म्हणजे आलं लसूण पेस्ट टाकली नसेल तर लसूण घाला, नाही टाकली तरी काही हरकत नाही, पण कढीपत्ता मात्र घाला, कारण कढीपत्त्याची जी चव असते ना ती मच्छीला खूप छान उतरते, त्याच्यामुळे कढीपत्ता मात्र तुम्ही घाला, कारण की खूप छान होतं. आणि मच्छी दोन्ही साईडून छान व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची आहे, कुठूनही ती अशी कच्ची राहता कामा नये, नाहीतर मग म्हणजे न शिजता राहता कामा नये, तर उगाचच परत प्रॉब्लेम, कारण मुलं वगैरे खाणार असतात ना म्हणून. तर माझा देवांश काही खात नाही, त्याच्यामुळे काही संबंधच येत नाही, प्रश्नच नाही पडत, तो पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला बाय, पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.